आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या बैठकीत आपले स्वागत आहे. आशा आहे की तुम्हाला गेल्या आठवड्यातील आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाला सुरुवात करूया. गेल्या आठवड्यातील मातीचे गोळे क्रमाने लावण्याची क्रियाकृती तसेच चित्र ओळखाच्या वर्कशीटबद्दल तुमच्या मुलांचे अनुभव सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढूया. बाबा फिंगर बाबा फिंगर कुठे आहात तुम्ही हे बालगीत यूट्यूबवर पाहूया, ऐकूया आणि घरी जाऊन मुलांकडून अभिनय करून घेऊ. तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. प्रत्येक नवीन गोष्टीची ओळख प्रत्यक्षरित्या तसेच चित्रांद्वारे करून दिल्यास मुलांना समजणे सोपे जाते, त्यांचा शब्दसंग्रह वाढतो, हे आपण पाहिले आहे. याच्या पुढील पायरी म्हणजे समान वस्तूंच्या जोड्या लावणे. एकमेकांशी संबंधित असलेल्या वस्तूंच्या जोड्या लावणे ही होय. ही कृती आपण प्रत्यक्ष वस्तूंचा वापर करून तसेच चित्रांद्वारे कशी करू शकतो हे या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊ.
ताईंची मला नावा सांगा हो.
ही काय चमची, यो टेबल, यो मग कोलगेट.
आता आपण चमची काय वापरू? चमचे खाल जेवण खात ना, ना ताटीत जेवण घेत ना, ही चमचेची जोडायची हो ना. आपली अभ्यास करा ते खुर्चीवर बसून करू ना, तर त्या खुर्ची. आता मला तुम्ही करून दाखव जा हो. उन्नीसचा पहिली जोड.
हात काही कापायचे अशी ना, का लिहू काय ते खाल बसू गा बालदे पाणी गिनांगू गा याला दात घासू.
हम्म हम्म टाळ्या वाजवा त्या केला.
ह्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो याबद्दल सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे मिळून काही करू. जमिनीवर त्रिकोण आणि चौकोन काढा. सर्व मिळून त्याच्या भोवती फिरा. एक माता आकाराचे नाव सांगेल, बाकीच्या माता नाव ऐकून त्या आकारात उडी मारतील. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. दिलेले चित्र कागदावर काढा आणि घरी मुलांकडून पूर्ण करून घ्या. तसेच तुम्हाला दिलेली कागदाचे लहान गोळे बनवून चित्रात चिटकवणे ही वर्कशीट घरी जाऊन मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलांना आनंद झाला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.